चंदगडला दोन राष्ट्रवादी एकत्र करणाऱ्या मुश्रीफांना होम ग्राउंडवर घेरण्याची तयारी. माजी खासदार संजय मंडलिक आणि मुश्रीफांचे कट्टर विरोधक समरजित घाटगे एकत्र येणार. KOLHAPUR जिल्ह्यातील चंदगड तालुक्यामध्ये राज्यामध्ये पहिल्यांदाच दोन राष्ट्रवादी एकत्र आणण्याची किमया करणारे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांना आता कागल तालुक्यामध्ये बालेकिल्ल्यातच घेरण्याची तयारी विरोधकांनी सुरू केली आहे. हसन मुश्रीफ यांचे कागल तालुक्यातील कट्टर राजकीय विरोधक असलेले समरजितसिंह घाटगे आणि शिंदे गटाचे माजी खासदार संजय मंडलिक कागल तसेच मुरगुड नगर परिषद निवडणूक एकत्र लढवणार असल्याचे जवळपास निश्चित झाले आहे. पुढील दोन दिवसांमध्ये या दोघांच्या एकत्र येण्यावर शिक्कामोर्तब होणार आहे. त्यामुळे कागल नगर परिषद निवडणुकीसाठी नवीन राजकीय समीकरणे आकारास येत आहेत. मुश्रीफ यांची कागल नगर परिषदेमध्ये सत्ता आहे, त्यामुळे त्यांच्या विरोधात आता संजय मंडलिक आणि घाटगे एकत्र येऊन शड्डू ठोकणार आहेत. दोघांची या संदर्भात चर्चा झालेली असून पुढील दोन दिवसांमध्ये या आघाडीवर शिक्कामोर्तब केलं जाणार आहे. मुश्रीफ यांना तगडं आव्हान या निमित्ताने सोबत झालेलं आहे. दुसरीकडे स्थानिक पातळीवर निवडणूक लढवण्यासाठी सर्वाधिकार नेत्यांकडे देण्यात आलेले आहे. त्यामुळे राज्यामध्ये महायुती विरोधात महाविकास आघाडी असं चित्र स्पष्ट असलं तरी स्थानिक पातळीवर मात्र सोयीच्या आघाड्या निर्माण होत आहेत. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.